भारतात केवळ महादेव शिवशंकराचीच हजारो मंदिरे आहेत. कोट्यावधी भाविक दररोज शिवाची उपासना, नामस्मरण, आराधना करत असतात. शिवावर श्रद्धा असणारे भाविक केवळ भारतात नाही तर परदेशातही आहेत. शिवस्थान मानल्या जाणाऱ्या कैलास पर्वत, अमरनाथ गुफा येथील अनेक रहस्य आपल्याला केवळ अद्भुत करणारी अशीच आहेत. विज्ञानाकडेही या स्थळांच्या चमत्काराबाबत उत्तरे नाहीत. देशभरातील शिवमंदिरांमध्ये एक गोष्ट अगदी सामान्य असते, ती म्हणजे शिवमंदिरातील नंदी. नंदी हे शिवाचे वाहन मानले जाते. नंदीशिवाय शिवमंदिर ही कल्पनाच कोणी केली नसेल. मंदिर छोटे असो वा मोठे असो, शिवपिंडीसमोर नंदी विराजमान असतोच. मात्र महाराष्ट्रातील नाशिकमध्ये एक शिवमंदिर आहे, ज्या शिवमंदिरात नंदी विराजमान असल्याचे दिसत नाही. ते म्हणजे नाशिक शहरात गोदावरी जिथे दक्षिण वाहिनी झाली त्या रामकुंडासमोरच्या टेकडीवरचे श्री कपालेश्वर महादेव मंदिर. श्री विष्णूंनी स्वतः शिवपिंडीची स्थापना केली असल्याने कपालेश्वर दर्शनातून बारा ज्योतिर्लिंग दर्शनाचे पुण्य लाभते असे मानले जाते. कपालेश्वर अर्थात साक्षात शंकरांनी इथे निवास केल्याचा उल्लेख आख्यायिकांमध्ये आढळतो. श्रावण महिना शिवपूजनासाठी अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा महिना मानला जातो. या मंदिरातही श्रावण महिन्यात भाविकांची मोठी रीघ लागलेली असते. जुलै महिन्याच्या चौथ्या आठवड्यात श्रावण महिना सुरू होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या मंदिराविषयी. शंकरासमोर नंदी नसलेले हे एकमेव मंदिर असावे अशी मान्यता आहे. नंदी नसल्याची आख्यायिका पुराणात आढळते. एकदा इंद्रसभा भरली होती. त्यावेळी सर्व देव सभेस उपस्थित होते. त्यावेळेस ब्रह्मदेव व महेश यात वादविवाद झाला. त्यावेळी पाच तोंडे असणाऱ्या ब्रह्मदेवांची चार तोंडे वेद म्हणत तर पाचवे तोंड निंदा करीत असे. संतापलेल्या शंकराने ब्रह्मदेवाचे निंदणारे तोंड उडवले. ते तोंड शंकराच्या हाताला चिटकून बसले. त्यामुळे शंकराला ब्रह्महत्येचे पातक लागले. त्या पापापासून मुक्तता मिळवण्यासाठी शंकर ब्रह्मांडभर फिरत होते. एकदा सोमेश्वर येथे बसले असता समोरच एक गाय व तिचा गोरा म्हणजे नंदी एका ब्राह्मणाच्या दारात उभा होता. त्याच्या संवादात गोरा म्हणाला की, मी नाकात वेसण घालणार नाही. उद्या तो ब्राह्मण मला वेसण घालायला आल्यावर मी त्याला मारणार. त्यावर त्या गायीने त्यास म्हटले की, तू हे केलेस तर तुला ब्रह्महत्येचे पातक लागेल. त्यावर नंदी म्हणाला की, मला त्यावरचा उपाय माहीत आहे. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण नंदीला वेसण घालायला वेसण घालायला आला असताना नंदीने त्याला शिंगाने हुसकले. त्यात त्या ब्राह्मणाचा मृत्यू आला आणि नंदीचे शरीर काळे ठिक्कर पडले. आता पुढे काय होतं हे उत्सुकतेने पाहत शंकर त्या नंदीच्या मागे जाऊ लागले. त्यानंतर त्या नंदीने गोदावरीच्या पात्रातील रामकुंड म्हणजे त्रिवेणी संगमावर अरुणा संगम येऊन स्नान केले. त्याबरोबर त्याचा मूळ रंग त्याला परत मिळाला. ते पाहून शंकरानेही त्या त्रिवेणी संगमात स्नान केले आणि हाताला चिटकलेल्या मस्तकापासून भगवान शंकराची सुटका झाली, अशी आख्यायिका सांगितली जाते.
गोदावरी काठावर एक मोठी टेकडी होती. त्या टेकडीच्या कपारात शंकर जाऊन बसले असता नंदीही तेथे आला. त्यावर तुझ्यामुळे माझी ब्रह्महत्येतून सुटका झाली. त्यामुळे तुला माझ्यापुढे बसण्याची गरज नाही. तू गुरुसमान आहेस, असे शंकराने नंदीस सांगितले. त्यामुळे शंकराच्या या मंदिरात नंदी नाही. जगातील हे असे एकमेव मंदिर आहे. तो नंदी रामकुंडात म्हणजे गोदावरीतच विसावला आहे असेही मानले जाते. त्यावेळी शंकराने नंदीला सांगितल्यानुसार बारा ज्योतिर्लिंगानंतर कपालेश्वर मंदिराचे महत्त्व आहे असे सांगितले जाते. कपालेश्वर मंदिर असलेल्या टेकडीवर पूर्वी फक्त शिवपिंडी होती. नंतर पेशव्यांच्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि त्याला आजचे स्वरूप लाभले. सतराशे अठ्ठावीसमध्ये कोळी जमातीने या मंदिराची बांधणी केली. सतराशे त्रेसष्टमध्ये जगजीवनराम पवार यांनी मंदिर प्रांगणाचा विस प्रांगणाचा विस्तार केला. कृष्णाजी पाटील पवार यांनी पायऱ्या बांधून दिल्या असे सांगितले जाते. कपालेश्वराच्या पायऱ्या उतरून खाली आले की समोर गोदावरी नदी आहे. या परिसरात श्री काळाराम, गंगा गोदावरी, सीता गुफासारखी इतरही बरीच मंदिरे आहेत. कपालेश्वर मंदिराच्या समोरच गोदावरी नदीच्या पलीकडे प्राचीन सुंदर नारायण मंदिर आहे. रामकुंड परिसरातही अनेक पवित्र कुंड असून प्रत्येक कुंडाचे वेगळे महत्त्व आहे. सीताकुंड, धनुष्यकुंड, अहिल्याकुंड, दुतोंड्या, मारुतीकुंड, सूर्यकुंड आदी कुंड आहेत. रामकुंडाच्या येथे गोदावरी दक्षिण वाहिनी होते. प्रत्येक सोमवार, प्रदोष व महाशिवरात्रीच्या दिवशी कपालेश्वर मंदिरात महापूजा केली जाते. या पूजेला शंकर सर्व ग्रहांना आमंत्रित करतात असे सांगितले जाते. याच आख्यायिकेमुळे ग्रहदोष असलेला व्यक्ती अथवा ग्रहांचा कृपाशीर्वाद मिळवण्यासाठी भाविक आवर्जून उपस्थित असतात. यावेळच्या पूजा तीर्थाने स्नान केल्यास त्वचारोग अथवा अन्य दोषांपासून मुक्ती मिळते असे मानतात. वर्षभरातला आणखी एक उत्सव म्हणजे हरिहर भेट. यावेळी कपालेश्वर मंदिरातून श्री शंकर तर सुंदर नारायण मंदिरातून श्री विष्णूंना मुखवटा गोदावरी नदीवर आणतात. त्यावर अभिषेक केला जातो. त्यावेळी मोठा उत्सव भरतो.